माझा गॉगल तुटला, आता मी गॉगल पण घेत आहे. पहा बरं, हा कसा दिसते, पहा मग लवकर.
गुड मॉर्निंग ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आम्ही कोडाईकॅनलला फिरत आहे आम्ही, कारण की आमच्याकडे एकच दिवस होता, त्याच्यामुळे आम्हाला कमी दिवसात सगळं फिरायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही सकाळीच उठून फिरायला लागलो आम्ही. आणि एवढे पॉईंट आहेत ना तिथं पाहण्यासारखे, खूप छान छान पॉईंट आहेत. आणि जे सुरुवातीला जे फिरलो ना आम्ही ते व्ह्यू पॉईंट होते, म्हणजे खूप छान छान व्ह्यू आहे तिथं पाहण्यासारखा, म्हणजे फोटोशूट करण्यासारखं खूप सुंदर अप्रतिम देखावा आहे ताईंनो तिथे. तर तिथेच चाललेलो आहे आम्ही. आणि आजूबाजून पाहू शकता तुम्ही किती छान हिरवळ आहे ते, आणि एवढं छान वाटते ना अशा वातावरणात, खूप छान वाटते. खूप छान निसर्ग देखावा आहे इथे, अगदी टक लावून पाहावं वाटते, म्हणजे एवढा छान देखावा आहे.
तेव्हा काश्मीरला आलो म्हणून इकडे श्रीनगरला आलो.
आपण पण पाहू शकता किती छान सगळीकडे हिरवळ आणि मोठे मोठे झाडं.
नाही, पहलगामच सांगावं.
आणि माहीत आहे का, हे 120 फूटपर्यंत झाड आहेत, म्हणजे आपण विचार करू शकता की किती उंच झाड आहे ते.
तसं जाईन तिकडे पहलगामचा.
खरोखर खूप छान वाटते इकडे आल्यावर.
तिकडच्या सारखाच आहे तिथं.
आणि त्यातल्या त्यात सगळे आपली फॅमिली असली ना तर खूप मज्जा येते. सगळेजण सोबत असले की प्रवास माहीत पडत नाही आपल्याला. आणि असे छान छान जे ठिकाण आहेत ना, हे सगळ्यांनी पाहून जी मजा असते ना ती मजा वेगळीच असते. त्याच्यामुळे मग आम्ही कुठेही जातो ना तर सोबतच जातो आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. तुम्ही पाहतच असाल माझ्या व्हिडिओमध्ये.
झूम करून. बाप रे बाप.
आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली आणि टेकड्या वगैरे. आणि ही जी मजा असते ना ताईंनो, ही मजा एकदम वेगळी असते. नॅचरल निसर्ग देखावा जो असतो ना तो खरोखर खूप पाहण्यासारखा असतो. आणि असं डोळ्यात साठवून ठेवणारं चित्र असते ते, ते कधीही न विसरणारं. आणि खरोखर आपण पाहू शकता एवढं छान वाटलं ना आम्हाला तिथं गेल्यावर, आमचे पैसे वसूल झाल्यासारखं वाटलं कोडाईकॅनलला, कारण की तो देखावाच एवढा सुंदर आहे ना, शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. हे व्हिडिओमध्येच एवढं छान दिसत असेल तर जवळून किती छान वाटत असेल याचा तुम्ही विचार करत असाल, पण खरोखर अप्रतिम देखावा आहे हा. मला खूप आवडला हा व्ह्यू पॉईंट, एवढा आवडला ना मला, खूप आवडला मला, एकदम वेगळा वाटला. आणि किती फोटो काढावं किती नाही हे असं वाटलं.
खूप छान छान फोटो पण काढले आम्ही आणि रील्स पण काढले इथे. एवढी गर्दी ना ते पाहायसाठी सकाळी सकाळीच गेलो होतो आम्ही, पण भयानक गर्दी होती, कारण की हा व्ह्यू पॉईंटच असा आहे ना की खूप म्हणजे शब्दात पण सांगू नाही शकत. खूप छान देखावा आहे हा, एकदम वेगळं वाटलं मला, खूप आवडलं मला हा पॉईंट.
मागे पडशील आता, मागे पडशील.
आणि नंतर आम्ही शॉपिंग पण केली, फुलं वगैरे घेतले आम्ही तिथे, मुलांना खायला वगैरे सामान घेतलं आम्ही. हा पॉईंट जो आहे ना हा दुसरा व्ह्यू पॉईंट आहे. म्हणजे सकाळी आम्ही एकूण 3 व्ह्यू पॉईंट बघितले होते, तर हा तिसरा व्ह्यू पॉईंट आहे. हा पण अप्रतिम होता ताईंनो, खूप पाहण्यासारखं होतं इथं पण,
2 मिनिटं येऊ घे माझा.
हा चल तिथं समोर.
एकदम वेगळा. माझ्यासाठी तर एकदम वेगळा होता, कारण की पिक्चरच्या शूटिंग वगैरे इथे बरेच झालेले आहेत, बऱ्याच शूटिंग झालेल्या आहेत इथे. आणि विशेष म्हणजे Manjummel boysची.
तर आता आपण कुठे आलो म्हणजे मम्मा?
आता आपण व्ह्यू पॉइंटला, हा तिसरा व्ह्यू पॉइंट आहे आपला.
हा.
दोन झाले आणि हा तिसरा व्ह्यू पॉइंट आहे.
तिसरा.
आणि एवढं छान आहे ना, सगळे व्ह्यू चांगले आहे आणि खूप एन्जॉय करत आहे आम्ही, है ना दिदू?
हो, खूपच.
खूपच एन्जॉय करतो. तुम्ही पण या, है ना अन्नू?
तुम्ही या इकडे.
छान आहे ना व्ह्यू? खूप मस्त.
इथं गॉगल्स पण खूप छान छान मिळतात.
आम्ही गॉगल्स पण घेतले इथे.
इथं बसायचं पूर्ण लाकडाचं आहे.
अहो
लाकडच आहे पूर्ण, लाकडावरच बसतात वाटते तिकडचे लोक. अरे यार शिट.
तिकून घेस
हे पहा है ना, आम्ही जेव्हा बाहेर निघत होतो, म्हणजे एंट्री गेट मधून बाहेर निघत होतो, तेव्हा
आणि आमचं मागचं वर घे ना कॅमेरा.
त्याच्यामध्ये पूर्ण असं क्लाउड इकडे आलते.
हा चालत होते ते का ग?
हो, हे पहा कसं कसं आहे इकडे बसायला. इथं बसतात.
पप्पा कुठं आलेलं आहे आपण आता?
सांगा बरं बाबा, कुठे आलेलो?
Cave points.
Cave points. Okay, हे पहा.
दाखव सगळं वर वर करून असं उंच कर ना.
कॅमेरा करा बस. हे पहा, कसं वाटते पप्पा? पप्पा कसं वाटते? अण्णा, अण्णा.
खूप चांगलं वाटते. सू करायचे 10 रुपये लागले.
हे पाहू शकता तुम्ही, इतकं छान वाटत आहे ना, खूप छान. कट कर आता.
खूप छान वाटत.
हो.
आम्ही आणखी व्ह्यू पॉईंटवर आलो आणि माहीत आहे का ते मंजुमल बॉईजचं कुठं शूटिंग झालं ते दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि आणखी कुठं शूटिंग झाली होती माहीत आहे का तुम्हाला? मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
म्हणजे
अरे हो.
का?
केवमधून येतात ते आणि इथं बसतात ते, त्याच्या मित्र इथं खाली पडते.
ते पोलीस सोबत इकडे बसलेले असतात ते.
पोलीस बसले असतात तिथं.
हेच आहे ते आहे ना?
हा, ते झाडावर बसतात ते.
इथं शूटिंग झालेली आहे मंजुमल बॉईजची. ज्यांनी पाहिलं असेल ना तर त्यांना बरोबर लक्षात येईल ते.
हे इकडे ते सगळे बसलेले असतात शूटिंगच्या टायमावर आणि ते इकडे प्लॅनिंग करतात पोलीस स्टेशनवर जायचे.
पोलीस स्टेशनवर जायची प्लॅनिंग करत ते आहे ना?
हा.
ते मंजुमल बॉईज आहे ना?
हा.
हां, पोलीस स्टेशनला जायला ते इथंच प्लॅनिंग करतात आहे ना अनु? इथं बसलेले असतात ते. हे बघा, हा तो मंजुमल बॉईजचा पॉईंट आहे आणि पाहू शकता तुम्ही. हे बघा वर इथं बसलेले असतात ते, इथं पण बसतात ते.
ते झाड आहे तिकडे.
हो. हे सगळे.
अरे मम्मी, ते पाय, ते पाय, ते पाय, ते पाय. बंदर, बंदर.
हो.
पर्स सांभाळून ठेव.
हो.
पाहिले का?
आणि वैशाली पा कुठे बसलेली आहे.
आला आला बंदर, लवकर.
खूप छान वाटत आहे.
हा पॉईंट पाहायची एवढी गर्दी ना लोकांची, खूप भयानक गर्दी. आणि लहान लहान मुलं पण खूप होते, कारण की मुलांनी हा पिक्चर पाहिलेला आहे ना. लहान मुलांचा खूप फेवरेट पिक्चर आहे हा, त्याच्यामुळे मग खूप गर्दी होती इथे पाहण्याची. हे बघा, आपण पाहू शकता. आणि पिक्चरची शूटिंग वगैरे जिथं झालेली असते ना आणि तो पॉईंट आपण पाहिला ना तर जरा वेगळंच वाटते आपल्याला, खूप छान वाटते आणि मुलं पण खुश होतात. आणि आमचे मुलं पण एवढे खुश झाले होते ना, खूप छान आणि खूप मज्जा केली त्यांनी इथे. आणि हे झाडं पण पाहू शकता तुम्ही, ह्या बहुतेक मुळाच असतील या झाडाच्या. आणि मुळा पण पहा किती मोठ्या मोठ्या आणि खरोखर खूप छान वाटलं मला, एकदम मस्त वाटलं. हे बघा, पूर्ण मुळा आहेत की काय, बहुतेक मुळाच असतील ह्या, पण त्या पण एवढ्या सुंदर दिसत आहेत ना, म्हणजे पहिल्यांदा पाहिलं मी एवढ्या मुळा वगैरे झाडाच्या. आणि खूप छान छान फोटो काढले ताईंनो आम्ही, खूप छान वाटलं.
ते Manjummel boys picture मधले या केव मधून येतात ते वर. हे बघा, हे केव आहे ते गुफा आणि याच्यातून असे वर येतात. आणि आम्हाला एवढं छान वाटत आहे ना, या पिक्चरची शूटिंग इथं झाली आणि आम्ही इथं आलेलो आहोत. हे बघा ताईंनो, हे पहा, या दगडामध्ये जाऊन तो पडला होता तो मुलगा. हे बघा.
आतमध्ये जाऊन फसतो.
हा, एकदम आतमध्ये जाऊन फसते. पहा, पूर्ण शूटिंग त्या पिक्चरची माहिती आहे का इथं झालेली आहे त्या केवमधली. हे आहे ती, इथं पडतात ते मुलं. हे बघा ताईंनो, वाव. लाजवाब निसर्ग देखावा आहे इथला. बापरे बाप. हे पूर्ण पॅक केलेले आहे ताईंनो. हे ओरिजिनल केव आहे ज्यात तो फसते ना, हे पूर्ण पॅक केलेलं आहे. हे बघा.
आणि हे Manjummel boysचा जो पिक्चर आहे ना ताईंनो, ते ओरिजिनल घटना घडलेली आहे. त्या केवमध्ये तो मुलगा पडला होता, तर ते रिअल स्टोरी आहे ते. तर त्यांनी काय केलं, आता सगळीकडे एकदम सेफ केलेलं आहे, जाळ्या लावलेल्या आहेत, जेणेकरून कोणी त्या याच्यात फसलं नाही पाहिजे त्या केवमध्ये. तर त्याच्यामुळे त्यांनी माहीत आहे का जागोजागी जाळ्या लावल्या आणि एवढं सेफ केलेलं आहे ना ते, आता कशाचीच भीती वाटत नाही. आता कुठेही फिरलं ना आपण तरी काहीच टेन्शन नाही, पडायची भीतीच नाही आहे. खूप सेक्युरिटी केली त्यांनी तिथे आणि खूप छान वाटलं हे पाहून आम्हाला. खूप एन्जॉय केला आम्ही बघता बघता. आणि एवढ्या खोल केवमध्ये तो कसा फसला असेल, तर एकदम छोट्या छोट्या आहेत त्या अशा, आत पण खूप खोलवर आहेत ते. आणि आम्ही 4-5 दिवसापासून फिरत आहे तामिळनाडूमध्ये, पण महाराष्ट्रीयन एकही दिसलं नव्हतं आम्हाला. पण आता हे दिसले, मराठी बोलल्याबरोबर एकदम चांगलं वाटलं मनाला. आणि त्यांना लगेच विचारलं की तुम्ही महाराष्ट्रीयन आहे का, तर हो म्हणे. खूप चांगलं वाटलं. आणि हे आहेत पुण्याचे, छोट्या बाळाला घेऊन फिरायला आले. असं कोणी दिसलं ना तर खरोखर खूप छान वाटते आपल्याला.
आम्ही निघालेलो आहो. म्हणजे एवढं सुंदर सुंदर होतं, तुम्ही बघितलंच असणार.
त्या व्ह्यू पॉईंटवर आम्ही छान छान फोटो पण काढले ताईंनो, पण सगळे तर नाही, पण थोडेसे मला फोटो टाकावेसे वाटले. सगळे तर नाही टाकू शकत आपण, पण थोडे टाकले मी फोटो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो? आवडला असेल तर नक्की लाईक कराल, सबस्क्राईब कराल, शेअर कराल ताईंनो. आणि माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.